पोलिसांकडून रात्री साडेबारा वाजता अटक सोयाबीन कापसाची दरवाढ पीक विमा सरसकट कर्जमाफी व इतर काही मागण्यासाठी मुंबई येथे शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वामध्ये होत असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर युवा आंदोलक अक्षय पाटील यांना सातळी येथील निवासस्थानावरून रात्री साडेबारा वाजता अटक करण्यात आली यावेळी त्यांच्या सोबतीला जाणे आजीगिरी होते काय म्हणाले ते पाहूयात लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूज साठी गोपाल पारधी

खरंतर आम्ही शेतकऱ्यांचे लढणारे बघू आहे आणि शेवटपर्यंत आम्ही शेतकऱ्यांचे लढत राहू अशा कितीतरी अटक आम्हाला जर या ठिकाणी झाल्या तरी आम्ही आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत शेतकऱ्यांचे लढतो